डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे यांच्या वतीनं बौद्ध वर्षवासानिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सिद्धहस्त लेखणीतून बुद्ध धम्मियांना बुद्ध धम्माचे आचरण करण्यासाठी लिहिलेल्या बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाच्या चर्चासत्राचे ठाणे येथील काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात आयोजन करण्यात आले होते. या चर्चासत्रात सहभाग घेतलेल्या वक्तव्यांचा तसेच मान्यवरांचा आमदार विजय गिरकर यांनी भगवान बुद्धांची प्रतिमा देऊन सन्मान केला. याप्रसंगी ऑल इंडिया भिक्खू संघाचे अध्यक्ष भदंत डॉक्टर राहुल बोधी महाथेरो, भदंत आयुपाल महाथेरो, प्राध्यापक आनंद देवडेकर, आमदार विजय गिरकर, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, दैनिक सम्राटचे संपादक कृपाल कांबळे, कुणाल कांबळे तसेच समाजातील उपासक उपासिका उपस्थित होते. maharashtra TV twenty four करिता अब्दुल कलाम सामानी.
राजू दादाला मुलगी झाली, राजू दादाला.
हो हो हो.
मी तुला बोलले होते ना मुलगीच होणार म्हणून.
हा, तू बोलली होती बर का.
आता मी तुला पाच हजार रुपये देणार आहे आणि पहिली शाळेत घातलं की सहा हजार रुपये.
हो.
आणि हो, जेव्हा ती सहावीत जाईल ना तेव्हा सात हजार रुपये आणि अकरावीत जाईल तेव्हा आठ हजार रुपये मी तिला देणार आहे.
एवढंच नाही, ती अठरा वर्षाची झाली की पंच्याहत्तर हजार रुपये द्यायला मी तयार आहे.
एवढे पैसे? आता तुम्ही सगळे मिळून माझी चेष्टा करताय ना? हा काय?
नाही रे दादा, तुला फक्त जवळपासच्या अंगणवाडीमध्ये जाऊन लेक लाडकी योजनेमध्ये तुझ्या मुलीच्या नावाची नोंदणी करायची.
एवढंच करायचं होय? धन्यवाद बरं का माझ्या लेकींनो.
या लहान मुलींप्रमाणेच आपल्या जवळच्या गरजू लोकांना लेक लाडकी योजनेची माहिती देऊयात आणि आपल्या लेकींचे उज्ज्वल भवितव्य घडवण्यासाठी हातभार लावूया.
लाडक्या लेकीच्या पंखांना बळ हीच आहे maharashtra सरकार.